नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर इकडे आपण पाहिलं की ते कॉन्स्टेबल पाटील असतात, त्यांच्याकडनं ते ठेच लागून पडल्यामुळे सगळे डॉक्युमेंट्स इकडे तिकडे विखुरले गेलेले असतात आणि आता चैतन्य, अर्जुन आणि देसाईसुद्धा त्यांना ते डॉक्युमेंट्स गोळा करण्यासाठी, जमा करण्यासाठी मदत करत असतात. पण ते जे काही तन्वीचं क्रिमिनलचं रेकॉर्ड असतं ते नेमकं आता अर्जुन उचलणार, तेवढ्यात हे देसाई खूप घाबरतात व पटकन येऊन अर्जुनने उचलण्याआधीच ते ते रेकॉर्ड उचलून घेतात आणि सर्व काही जमा करून त्यांना बोलतात की सर मी आहे ना, तुम्ही कशाला कष्ट घेताय, व तिथून निघून जातात. तर आता इकडे घरामध्ये सायली जी असते ती अस्मिताला दूध आणून देते आणि तिला असं वाटत असतं की अस्मिता जी असते ती नेहमीच दूध पिण्यासाठी नाटक करत असते वगैरे, पण आज मात्र सायलीने दुधाचा ग्लास आणून देतातच ती पटकन दुधाचा ग्लास रिकामा करते, सर्व दूध पिऊन टाकते. आता मात्र सायली खूप खुश होते, तिला कळत नाही की आज हे कसं काय झालं म्हणून. तेव्हा सायली बोलते की अरे वा, आज मात्र तुम्ही काहीच बोलला नाहीत, एका मिनिटामध्ये दुधाचा ग्लास रिकामा केलात म्हणून, मैत्रिणीचा कॉल आला होता म्हणून तुम्ही एवढे खुश होतात का? त्यावर अस्मिताही सांगते की हो अगं, माझी कॉलेजची मैत्रीण आहे ना ती, तिचा खूप दिवसांनी कॉल आला होता आज, खूप गप्पा मारल्या आम्ही आणि म्हणूनच माझा मूड इतका फ्रेश आहे म्हणून. तर विचारते तुला कसं कळालं पण मी मैत्रिणीशी बोलत होते म्हणून? तेव्हा सायली सांगते की काय आहे ना, तुमचा मूड फ्रेश करायचा असा एका मिनिटात तुम्हाला खुश करायची जादू फक्त एका मैत्रिणीलाच जमू शकते म्हणून. तेव्हा अस्मिताही बोलते हो ना, अगं तुझी कोण आहे गं इतकी जवळची मैत्रीण, तुला आहे का अशी जवळची मैत्रीण कोणी? त्यावर सायली सांगते हो तसं आहे ना, म्हणजे कुसुमताई माझी मैत्रीणच आहे, पण असं मनातलं बोलता येईल किंवा अशी इतक्या फार जवळची मैत्रीण वगैरे नाही आहे माझी कोणी शाळेतली वगैरे. त्यावर अस्मिता विचारते अगं शाळेतली नाही मग कॉलेजची मैत्रीण तर असेलच ना तुला एखादी? आता सायली सांगते की नाही, कॉलेजला पण मी 11वीला असतानाच कॉलेज सोडलं आणि मग कशी मैत्रीण असणार मला, तेव्हापासूनच मी छोटे मोठे जॉब वगैरे करत होते, असं काही सांगत असते. आता मात्र अस्मिताला खूप वाईट वाटतं. आता सायली तिथून किचनमध्ये जायला निघते तर अस्मिता तिला विचारते माझी मैत्रीण होशील का तू? तर इकडे नागराज नाश्ता करत बसलेला असतो, तर तन्वी तिथे आलेली असते मुद्दाम त्याला डिवचायला आणि त्याला विचारते हे काय नागराज काका, तुम्ही आता पार्टी चेंज केलीत का? म्हणजे आधी तुम्ही त्या महिपतच्या, तुमचा जो जिगरी मित्र आहे ना महिपत, त्याच्या पार्टीमध्ये होतात आणि आता अचानक तुम्ही मला घरात घेण्यासाठी तुमच्या त्या अर्ध्या मेंदूला समजावत होतात तुम्ही की अगं तिला घरात घे म्हणून, ती कुठे जाईल, जीवाचं बरं वाईट करेल म्हणून. पार्टी चेंज केलेली दिसते तुम्ही. काय झालं, तुमची मैत्री तुटली का? की त्या महिपतने तुम्हाला पण असं लाथ मारून वगैरे हाकलवून दिलं? आता मात्र तिचं हे बोलणं ऐकून नागराज फारच खुश झालेला असतो. म्हणजे त्याला कळतच नसतं की किती मूर्ख मुलगी आहे ही म्हणून, आम्ही तिच्या विरुद्ध किती प्लॅन केले आणि ही काय मला डिवचण्याचा इथे प्रयत्न करते. तर नागराज तिला बोलतो की काय आहे ना प्रिया बाळा, म्हणजे जेव्हा तू जन्माला सुद्धा आली नव्हतीस ना तेव्हापासून आमच्या दोघांची मैत्री आहे आणि आम्हाला एकमेकांचे इतके सिक्रेट्स माहीत आहेत ना, इतके सिक्रेट्स माहीत आहेत ना की आमची मैत्री तुटणं तर काही शक्य नाही. आमची मैत्री तर तेव्हाच तुटू शकते जेव्हा आमच्या दोघांपैकी एखादा मरेल. आणि बघ ना, तुझ्या दुर्दैवाने आम्ही दोघेसुद्धा जिवंत आहोत अगदी ठणठणीत म्हणून. आता मात्र ही तन्वी चिडते. हिला वाटतं की म्हणजे नक्कीच हे दोघं माझ्या विरुद्ध काहीतरी प्लॅन करताय, काहीतरी तर नक्कीच शिजतंय या दोघांमध्ये म्हणून. तर इकडे अस्मिता जी असते ती सायलीला विचारत असते की माझी मैत्रीण व्हायला तुला आवडेल का म्हणून. आता मात्र हे ऐकल्यानंतर सायली आणि विमलताईसुद्धा खूप खुश झालेले असतात. सायली खूप भावूक झालेली असते. सायली आता अस्मिताकडे येते व बोलते की तुम्ही त्या दिवशी मला असे नवे कपडे घातले होते ना, त्या दिवशीच खरं तर मला तुम्हाला हे सर्व काही बोलायचं होतं, पण मला जमलंच नाही बोलायला, माझी हिंमतच झाली नाही. आणि अस्मिताला ती पिवळ्या रंगाचा गुलाब देते व बोलते की हो, मला तुमची मैत्रीण व्हायला नक्कीच आवडेल, मी सुद्धा तुमची मैत्रीणच आहे म्हणून. आणि त्यांना अस्मिताला ती मिठी मारते. आता हे सर्व काही पाहून विमलही खूप खुश झालेली असते. खरं तर सायलीही खूप खुश असते की तिला आता मनातलं बोलण्यासाठी एक हक्काची जवळची मैत्रीण मिळालेली असते आणि अस्मितासुद्धा सायलीसाठी खूप खुश असते. तर इकडे आता ही तन्वी जी असते ती नागराजला विचारत असते, अच्छा म्हणजे तुम्ही आता माझ्या विरोधात काही प्लॅनिंग वगैरे केलेलं आहे का, काय प्लॅन केला आहे बरं तुम्ही वगैरे, असं विचारून ती नागराजकडून काही ना काहीतरी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत असते. तर नागराज आता तिला सांगतो की हो, प्लॅन तर आम्ही करतोय तुझ्या विरोधामध्ये, आणि काय प्लॅन करायचा काय आहे ते तर सगळं करून झालेलं आहे आमचा जो काही प्लॅन करायचा होता ते. आणि बघ आता तू तर आधीच त्या महिपतने टाकलेल्या जाळ्यामध्ये गुरफटली गेलेली आहेस, म्हणजे बघ ना आता कसं होणार आहे की अलगदपणे आम्ही तुझ्या गळ्यावरून सुरी फिरवू आणि तू मात्र फक्त ओरडत राहशील. आणि हो, या सुरीचा आवाजसुद्धा होणार नाही बरं का, म्हणजे तू जेव्हा जेलमध्ये होतीस ना तेव्हापासूनच आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि तू बाहेर आल्यानंतर तुझ्या गळ्यावरून सुरी फिरवण्यासाठी आम्ही त्या सुरीला आधीपासूनच धार करून ठेवलेली आहे बरं का. आता असं काहीसं नागराज या तन्वीला सांगत असतो. आता ही तन्वी मात्र फार चिडलेली असते त्याच्यावर की हा हे काय मूर्खासारखं बोलतोय सुरी वगैरे म्हणून. तर हे देसाई पोलीस जे असतात ते आता अर्जुनला सांगत असतात की खरं तर काहीच पुरावा भेटला नाही आहे, कुठली हरवल्याची तक्रार वगैरे सुद्धा सापडलेली नाही आहे तुमच्या मिसेसची लहानपणीची, मग आता कसं शोधणार आहोत आपण त्यांना म्हणून. तर हे जे पाटील कॉन्स्टेबल असतात ज्यांना की महिपतने पैसे दिलेले असतात हे हरवल्याची काही कंप्लेंट वगैरे आहे का तो फोटो देऊन शोधण्यासाठी, खरं तर त्यांना माहिती मिळाल्यानंतरही त्यांनी महिपतला काही सांगितलेलं नसतं व ते त्यांच्या बायकोला फोनवर सांगत असतात की बघ आता महिपत शिकरे नावाचं लॉटरी मला लागलेली आहे आणि आता आपल्याला भरपूर पैसे मिळतील, आपण आपले सगळं स्वप्न वगैरे पूर्ण करू. आणि आता हेच सगळं महिपतला माहीत झालेलं असतं, ते रेकॉर्डिंग त्याच्याकडे असतं, त्यामुळे त्याने या पाटील कॉन्स्टेबलला आता फासावर लटकवलेलं असतं आणि हे सगळं रेकॉर्डिंग तो त्यांना ऐकवतो. आता हे मात्र खूपच घाबरून गेलेले असतात कॉन्स्टेबल आणि त्यांना कळतच नसतं की हे सगळं महिपतला कसं माहीत झालं म्हणून, आणि आता तो काही मला जिवंत सोडणार नाही वगैरे. आता हा महिपत फारच चिडलेला असतो व बोलत असतो, काय बोललास तू, तुला महिपत शिकरे नावाची लॉटरी लागली आहे आणि माझ्या पैशावर तू AC घेणार आहेस, घरामध्ये घर थंड करणार आहेस म्हणून आता मीच तुला फासावर लटकवतो आणि तुला कायमचं थंड करतो, म्हणजे तुला असं थंड झालेलं पाहून तुझी बायको पण थंड होईल म्हणून. आणि मग उद्या पेपरमध्ये बातमी येईल की कॉन्स्टेबल पाटील आणि त्याच्या बायकोने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे वगैरे. आता मात्र हा कॉन्स्टेबल जे असतात ते फार घाबरून गेलेले असतात या महिपतला आणि बोलतात की असं काही करू नका, मला खरं तर ही एकच फक्त तक्रारीची कॉपी सापडलेली आहे, तुम्ही जो काही फोटो मला दिला होतात ना त्या फोटो हरवलेली कंप्लेंट वगैरे असं काहीही नाही आहे, उलट ती जी मुलगी आहे तिच्यावर चोरीचा आरोप आहे, ज्या माणसाकडे तिने चोरी केली होती ना त्या माणसाने तिच्या विरुद्ध चोरीची कंप्लेंट केलेली होती म्हणून, आणि ती मुलगी कुठल्याशा एका बाईकडे राहत होती आणि ती बाईकडे अशा खूप साऱ्या मुली होत्या की ज्यांच्याकडनं ती चोरी वगैरे असं स्टेशनवर करवून घेत होती म्हणून. इतकीच काय ती माहिती मला मिळालेली आहे. मी सर्व रेकॉर्ड तपासले पण हरवल्याची वगैरे किंवा तिच्या आईवडिलांबद्दल काही माहिती मिळू शकेल अशी काहीच मला तिथे मिळालेलं नाही आहे. पण तुम्ही जर मला सोडलत ना तर मी परत एकदा तिथे जाईल आणि सर्व काही रेकॉर्ड परत एकदा पाहतो की या मुलीबद्दल परत काही माहिती वगैरे मिळू शकते का ते मला पाहायचं आहे म्हणून.
तर आता हे देसाई पोलीस जे असतात ते अर्जुनला सांगत असतात की हो ना, जर हरवल्याची कंप्लेंट वगैरे जर असती तर मग आपल्याला नक्कीच तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचता आलं असतं, पण अशी कुठलीच कंप्लेंट वगैरे नसल्यामुळे आता तर मला हे सर्व अशक्य वाटतंय म्हणून. आता खरं तर अर्जुनही खूप गोंधळलेला असतो की आता कसं शोधणार सायलीच्या आईवडिलांना म्हणून. तर इकडे अस्मिता जी असते ती आता एक प्लॅन करते. ती सायलीला कॉल करून विचारते की ती कुठे आहे. तर सायली मार्केटमध्ये गेलेली असते भाजी वगैरे आणण्यासाठी. तेव्हा अस्मिता बोलते की अगं किती कामं करतेस तू, जेव्हा पाहावं तेव्हा आपलं तू कामच करत असतेस, तू स्वतःसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी कधी वेळ काढतेस की नाही. आता सायली बोलते की स्वतःसाठी काय वेळ काढायचा आणि बाकीच्या गोष्टींसाठी म्हणजे नक्की कोणत्या गोष्टींसाठी वेळ काढायचा वगैरे. तर अस्मिताच्या डोक्यात एक कल्पना येते व ती कल्पना आणि प्रतापला सांगत असते की आपण आज असं करूयात की आपण सर्वजण बाहेर निघून जाऊयात, फक्त सायली आणि अर्जुनच घरी राहतील आणि त्या दोघांनाही मस्त सोबत टाईम स्पेंड करता येईल आणि त्या दोघांनाही एक सरप्राईजच भेटेल आपल्या निमित्ताने म्हणून. त्यावर आता हे दोघेही खुश झालेले असतात, कल्पना आणि प्रतापही. पण ते विचारतात पण आपण नक्की कुठे जायचं. त्यावर अस्मिता बोलते की माझ्या सासूबाई तुम्हाला खूप दिवसांपासून बोलवत आहे, आपण माझ्या घरी जाऊयात म्हणून. आणि विमललाही सांगते की तूही चल आमच्याबरोबर. पण विमलला तिच्या बहिणीकडे जायचं असतं, त्यामुळे ती सांगते की तुम्ही जा तुमच्या घरी, मी माझ्या बहिणीकडे जाते आणि सायली येईपर्यंत मी सर्व कामही आवरून घेते व त्यांना बरोबर मॅनेज करते म्हणून. तर ही तन्वी आता खूप गोंधळलेली असते की यांचा नक्की काय प्लॅन चाललेला आहे म्हणून. आणि ती परत एकदा आता नागराजशी बोलायला आलेली असते व नागराजला विचारते येऊ का म्हणून वगैरे. तर नागराज बोलतो की हे काय, तू आज चक्क माझ्या खोलीमध्ये कशी काय आलीस, ये ये, खूप दिवसांनी येतेस ना आमच्या खोलीमध्ये तू. त्यावर तन्वी बोलते की त्यात काय एवढं, हे घर तर माझंच आहे आणि फक्त एका खोलीतून दुसऱ्या खोलीमध्ये आले आहे मी, ते एवढंच काय तो फरक आहे म्हणून. आता मात्र नागराज तिला बोलतो काय हे घर तुझं आहे, अगं तुला पण चांगलंच माहीत आहे की हे घर तुझं नाही आहे म्हणून आणि तू खरी तन्वी नाही आहेस म्हणून, बरोबर की नाही. आता मात्र हे ऐकल्यानंतर ही तन्वी जी असते ती फारच घाबरून जाते. आता नागराज तिला अजूनच घाबरवून देत असतो आणि तसंही कुठलं तुझं घर, तुझे वडील तर तुझ्याकडं पाहत पण नाही, तुझी आई तिने तुला बळजबरीने घरात घेतले, ती तर तुझ्याशी बोलत पण नाही. आता तन्वी खूप घाबरते कारण तिचं सत्य नागराजला माहीत असतं की ती खरी तन्वी नाही आहे म्हणून, पण बाकी कोणालाही माहीत नसतं की हे खोटी तन्वी आहे म्हणून. तर आणि ती इथे फक्त प्रॉपर्टीसाठी आलेली आहे वगैरे. तर नागराज बोलतो की मी हळू बोलून काय होणार आहे म्हणून, सत्य तर नाही बदलणार ना. आता मात्र ही तन्वी फार चिडलेली असते व त्याला बोलते की हो आणि जास्त शहाणपणा वगैरे करायचा नाही. तुमचा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे माहीत आहे ना? आणि काय बोललात तुम्ही की सुरीने माझा गळा कापणार वगैरे, आणि असं काही करायचा प्रयत्न जरी केलात ना तर मी तुमचा तो व्हिडिओ अख्ख्या जगाला दाखवेल म्हणून. आता मात्र या नागराजला तिच्या या धमक्यांची अजिबातही भीती वाटत नाही. उलट तो हसत हसतच तुला बोलतो, अगं काय प्रिया, किती दिवस त्या व्हिडिओवरून मला धमक्या देणार आहेस वगैरे व त्या व्हिडिओलाच कवटाळून बसलेली आहेस वगैरे. महिपतने पूर्ण काही तयारी केली आहे आणि तो तुला कसा उचलून फेकतो ना आता ते पहा फक्त तू. तर इकडे हे पाटील जे असतात कॉन्स्टेबल, त्यांना आता महिपतने सोडून दिलेलं असतं व त्यांना तेच काम दिलेलं असतं की अजून काही माहिती मिळते का त्या मुलीची शोध म्हणून. तर ते इकडे पोलीस स्टेशनमध्ये सर्व जुने रेकॉर्ड्स वगैरे पाहत असतात, काही माहिती मिळते का पाहतात. तर हा महिपतला मात्र राहवत नाही, तो कॉल करून त्यांना विचारतो काही माहिती मिळाली आहे का वगैरे. तर ते कॉन्स्टेबल सांगतात की थोडीफार माहिती तर मला मिळाली आहे, पण पूर्ण काही माहिती मिळू शकली नाही. आणि हो, त्या बाईचा पत्ता मी तुम्हाला उद्यापर्यंत देतो. तर महिपत फार चिडतो व बोलतो, उद्या नाही, आजच मला पत्ता हवा आहे त्या बाईचा म्हणून. तर आता नागराजच्या अशा बोलण्यामुळे ही तन्वी फारच घाबरून गेलेली असते. तिला हेच कळत नसतं की या दोघांनी आता नक्की काय प्लॅन केला आहे ते, आणि मी जेलमध्ये असल्यापासून यांचा काय प्लॅन शिजतोय म्हणून हे कसं मला उचलून फेकणार आहेत. आणि ह्या काय मूर्खासारखं बोलतोय की सुरी काय, पिस्तूल काय, काय धार लावतोय सुरीला वगैरे, असं काहीसं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर नागराज तिला सर्व काही सांगून देतो की अगं तू जेव्हा जेलमध्ये होतीस ना तेव्हा तुझं सत्य बाहेर आणण्यासाठी आम्ही काय केलं आहे ते, म्हणजे त्याने ॲडमिशनच्या फॉर्मवरील ते फोटो जे चेंज केले आहेत नागराजने, ते सर्व तो आता तन्वीला सांगून देतो. आता मात्र तन्वी फार घाबरून जाते की काय हे असं केलं तुम्ही, म्हणजे अर्जुन आता सायलीचे आईवडील शोधण्याच्या नादात माझ्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोहोचून जाईन तर वगैरे. तर इकडे आता सायली मार्केटमधनं घरी आलेली असते आणि पाहते तर काय तिथे घरामध्ये कोणीच नसतं. तर विमलताई सांगतात की सगळेजण अस्मिताताईंच्या घरी गेलेले आहेत म्हणून, त्यांच्या सासू सासऱ्यांनी बोलावलं होतं ना यांना म्हणून. आता अर्जुनही आलेला असतो तिथे आणि अर्जुन बोलतो की हे काय, म्हणजे एक वेळ मला बोलावलं नाही अस्मिताईच्या सासूने हे मी मात्र समजू शकतो, पण काय सायलीला सुद्धा त्यांनी बोलावलेलं नाहीये हे मात्र मला काही पटत नाहीये वगैरे असं बोलून तो आता सायलीला चिडवून देण्याचा प्रयत्न करत असतो.
तर आता हा नागराज जो आहे तो तन्वीला सर्व काही सत्य सांगून देतो की त्यांनी ॲडमिशन फॉर्मवरचे फोटोज बदलवलेले आहेत आणि आता अर्जुनसुद्धा त्याच्या बायकोच्या म्हणजे सायलीच्या आईवडिलांच्या शोधात आहे म्हणून, आणि सायलीचे आईवडील शोधण्याच्या नादामध्ये तो आता तन्वीचे खरे आईवडील कोण आहे हे शोधून काढणार आहे म्हणून. आता मात्र तन्वी फार घाबरलेली असते की म्हणजे आता हा अर्जुन जो आहे तो सायलीच्या आईवडील शोधण्याच्या नादात माझ्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोहोचेल आणि सर्व सत्य बाहेर येईल म्हणून फारच घाबरलेली असते ही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली जी असते ती अर्जुनला सांगते की तन्वीचं किंवा सायलीचं गाठोडं जे आहे ते आपल्याला कुठे भेटू शकेल म्हणून. आता ही तन्वी जी असते ती नागराजने सांगितल्याप्रमाणे इकडे सुभेदारांच्या घरी आलेली असते तिच्या रूममध्ये आणि ते जे काही गाठोडं सायलीचं तिने लपवून ठेवलेलं असतं ना, त्याचं ती शोधाशोध करत असते, पण ते गाठोडं मात्र तिला काही सापडत नाही.